राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समिती सोयाबीनचे बाजारभाव जाहीर झालेले असून वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल पाच हजार सातशे अकरा रुपयांचा बाजारभाव मिळाल्याचा आपल्याला त्या ठिकाणी समजतं. सोयाबीनच्या बाजारभावात आणखी तेजी येणार असल्याचा व्यापाऱ्यांचा अंदाज त्या ठिकाणी व्यक्त होताना दिसत आहे. वाशिमसोबतच हिंगोली बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, माजलगाव असेल, बीड असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेत सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओ एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो. शेतकरी मित्रांनो, एकोणीस जून रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे माजलगाव. आवक झाली बघा एकशे एकतीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे हिंगोली. आवक झाली बघा पाचशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या दरामध्ये आता तेजी दिसून येत आहे. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा तीनशे दोन क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. चिखलीमध्ये सर्वाधिक बाजारभाव मिळताना आपल्याला पाहायला मिळतो. यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. वाशिम बाजार समितीत विक्रमी आवक झाली आहे. आवक झाली अठरा अठराशे पंधरा क्विंटल. कमीत कमी दर भेटतो एकोणचाळीसशे पन्नास रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतोय पाच हजार सातशे अकरा रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे मूर्तिजापूर. आवक झाली बघा दोनशे क्विंटल. कमीत कमी दर पाहायला मिळतोय आपल्याला तीन हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर पाहायला मिळतोय चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो अकोला. आवक झालेली बघा एक हजार पाचशे छप्पन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे गंगाखेड. आवक झाले बघा फक्त एकवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला गंगाखेड बाजार समिती चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा फक्त दोनशे सोळा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी बीड माजलगाव. आवक झाली बघा एकोणपन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतो चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला बीड बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी वर्धा. आवक झाली बघा त्या ठिकाणी सत्तेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार नऊशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल.